अरे बघा कसं मस्त ढगाळ वातावरण झालं एकदम, पावसाचे ढग आलेत आणि आई काय जेवण करते ते आपण बघूया आज.
नमस्कार, आज मी बनवणार आहे डाळ भात आणि बटाट्याची भाजी, वा वाटणाची डाळ आणि रोहनला आवडते ती बटाट्याची काचऱ्यांची भाजी, ती बनवणार आहे. तर चला बघूया. ही मी एक वाटी तूर डाळ घेतली आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. ती मी धुवून अशी भिजत घातली दोन्ही डाळ. आता त्याच्यामध्ये ना मी एक टोमॅटो, तांदूळ धुवून घेते दोन तीन पाण्याने. आता मी कुकरला तीन शिट्या करून घेते मस्त. मी आता वाटणाची डाळ बनवते, त्यासाठी ना मी खोबरं किसून घेते.
किती खोबरं घेणार आहे?
थोडंसं घेणार आहे, अर्धी ही वाटी आहे ना ह्यातलंही थोडं. डाळीसाठी वाटण खोबरं घेतलं आहे, एक चमचा जिरं
एक छोटा चमचा जिरं,
आणि हळद एक चमचा, हो छोटा चमचा.
हळद एक छोटा चमचा.
आता हे वाटण झालं आहे डाळीचं. थोडंसं पाणी टाकून वाटून घेते बारीक. सहा बटाटे घेतल्यात भाजीला. आता मी सालं काढून घेते.
सालं काढून काय करणार आहे?
सालं काढून त्याच्या काचऱ्या करून घेणार पातळ पातळ. तर सालं काढून मी पाण्यात टाकते. डाळीचं वाटण झालं आहे तयार. आता आपण डाळ फोडणीला टाकून घेते.
डाळ पण मस्त शिजली. थोडी अशी मेल्ट करून घेते अख्खी अख्खी डाळ. झाली, मेल्ट झाली. आता फोडणीला टाकूया. टोप तापत ठेवला आहे, तर तेल टाकते. दोन चमचे राई, दोन चमचे जिरं, छोटे दोन चमचे, हा थोडा हिंग, कढीपत्ता. आणि डाळ ओतून घेते. डाळीला ना उकळी आली, आता मी वाटण ओतते. वाटणात ना असं पाणी टाकून जरा पातळ करून घ्यायचं आणि भांडं वगैरे धुवून सगळं पाणी ओतायचं. जास्त घट्ट नाही, म्हणजे मीडियमच करायची, एकदम पातळ पण नाही. मीठ टाकून घेते, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. अशी डाळ ना एकदा करून बघा, खूप छान लागते वाटणाची. या मिरच्या ना मी अशा आता टाकते, कारण काय शिजताना जरी टाकल्या तरी ते मग डाळ खूप तिखट होते. लहान मुलांना अशी जास्त तिखट लागते, ते विरघळतात मिरच्या, म्हणून फोडणीला पण नाही टाकत मी, अशा टाकते वरून. आणि या दोनच मिरच्या मी टाकल्यात. आणि कोथिंबीर.
डाळीला उकळी आली, डाळ तयार झालेली आहे. आता गॅस बंद करते आणि भाजीची तयारी करते. आता बटाटे कापून घेते. अशा पातळ पातळ ना, एकदम पातळ पण नाही, एवढ्या अशा काचऱ्या करून घेते. बटाटे आता झालेत कापून, अशा मस्त कापून घेतल्यात. पातळ, जास्त पण पातळ नाही कापायच्या, मग त्या मोडून जातील. आता भाजी करून घेते. भाजीसाठी पॅन ठेवलं आहे तापत, तेल टाकते.
राई,
मोहरी दोन चमचे छोटे,
मोहरी.
जिरं एक चमचा छोटा, थोडासा हिंग, कढीपत्ता.
ही झटपट होणारी भाजी आहे ना, याला वेळ लागत नाही ना.
हो, झटपट होणारी भाजी आहे.
मला आठवतंय, आई लहान असल्यापासून मला ही भाजी देते डब्यात, शाळेत असल्यापासून. माझा एक मित्र होता, त्याची आई त्याला द्यायची. मग ते मी बघितलं होतं आणि आईला सांगितलं होतं की अशी भाजी बनव म्हणून. जयेश नावाचा माझा मित्र होता.
आता हे बटाट्याच्या काचऱ्या टाकते. हां,
तेव्हापासून आई मला ही भाजी बनवून देते डब्यामध्ये आणि ती आवडली मला खूप तेव्हापासून. मस्त लागते आणि झटपट होते. चपातीबरोबर, भाकरी सोबत पण एकदम मस्त लागते.
झटपट होते, मस्त लागते भाजी. हो, आता यातच आपण ना हे छोटा एक चमचा धणे पावडर, छोटा एक चमचा जिरं पावडर, धणे आणि जिरं, थोडी हळद अर्धा चमचा, आणि लाल मिरची पावडर आहे काश्मीरी, हो ते मी दीड चमचा टाकून घेते.
धने आणि जिरा, काश्मीरी मिरची पावडर लाल ना,
आणि त्याच्याबरोबर ना मी मीठ पण टाकून घेते, म्हणजे लागेल व्यवस्थित त्याला.
चवीनुसार.
हो, चवीप्रमाणे.
मी आता व्यवस्थित ढवळून घेते आणि झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. ही भाजी मी खूप वर्षापासून बनवते, रोहन लहान असल्यापासून, आणि अधूनमधून आमच्याकडे बनली जाते. आठवड्यातून एक वेळ तरी बनते ही भाजी
सिंपल साधी भाजी, जास्त काही झंझट नाही त्यात.
आणि खूप टेस्टी लागते, छान लागते ही भाजी. आणि काही खोबरं वगैरे काही लागत नाही.
फक्त बटाटे व्यवस्थित शिजले पाहिजेत ना बस.
थोडीशी हां बटाटे चांगले असतील ना तर शिजतात पटकन.
हा, चांगले, हां, चांगले असेल तर शिजतात. कधी कधी नाही शिजत बघ, कधी कधी कच्ची राहते बटाटे.
कधी कधी कच्चे पण राहतात थोडे थोडे.
राहतात हां. ते बटाट्यावरती अवलंबून आहे ना.
ते बटाट्यावर अवलंबून असतं. हो, बटाट्याच्या क्वालिटीवर.
कधी कधी बटाटा गोडही निघतो, एकदम गोडूस पण असतो.
गोडूस पण असतं. हां, आता मी काय करते, थोडासा पाण्याचा असा हपका मारते थोडंसं, आणि मग ना थोडंसं, जास्त नाही असं, आणि झाकून ठेवायचं.
पाणी मारायचं का?
आणि पाच मिनटासाठी मी झाकून ठेवते बा कमी गॅसवर. भाजी बघूया शिजली काय,
शिजली ना?
बघूया थांबा. हो हो शिजली ना,
शिजली ना?
हो शिजली शिजली.
लाल लाल दिसते ना, पण ती तिखट नाही आहे ना?
हां, ते तिखट नाही जास्त, ती काश्मीरी रेड चिली आहे ना त्याच्यामुळे तिखट नाही होत. हे बघ शिजली का बघूया, शिजली आहे भाजी. आता मी कोथिंबीर आणि थोडीशी कसुरी मेथी असेल ना तर टाकायची, असेल तर टाका, नसेल तर कोथिंबीर टाकली तरी चालते. पण ही भाजी ना जरा व्यवस्थित शिजली पाहिजे, पूर्ण अशी म्हणजे मेल्ट झाली पाहिजे जराशी, म्हणजे एकदम असे नरम झाले पाहिजे फोडी. तर आता मी कसुरी मेथी आहे ना ती थोडी हातावर अशी हे करून टाकते बारीक करून, आणि कोथिंबीर पण थोडी टाकून घेते.
भाजी होत आली ना पण आता?
होत आली आता, तरी पण मी एक मिनिट आपलं झाकण लावून असं ठेवते. ठेवले आता पापड भाजून घेते.
मस्त भाजी तयार झाली आहे.
हो, मस्त वाटते ना?
हो, भाजी, डाळ, भात, पापड, फक्त लोणचं तेवढं द्यायचं बाकी आहे. आणि हे आवळ्याचं लोणचं
हो, मी हे घरीच केलं होतं.
मस्त टिकलं आहे ना बरेच दिवस झाले आणि छान लागतं एकदम.
हो हो, छान लागतं. हा माझा नातू आलाय, मुलीचा मुलगा मुंबईवरून आलाय, तर त्याच्यासाठी मी डाळ भात हे बनवलं आहे खास आणि पापड.
मग मुंबईवरून आलाय तो. नाही, त्यासाठी बनवलं सगळं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.